यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. वडगावशेरी क्षेत्रीय कार्यालयात नवा आणि स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. कार्यालयात आता प्लास्टिकच्या बाटलीऐवजी तांब्या आणि फुलपात्राचा वापर करण्यात येतोय. प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयानं हे पाऊल उचललंय. कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त संजय पोळ यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत प्रशासकीय कार्यालयांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जात असतात. पुणे महानगरपालिकेच्या नगर रोड वडगावशेरी क्षेत्रीय कार्यालयामध्ये एक अनोखा उपक्रम राबवण्यात येतो. प्लास्टिक मुक्त अभियानाअंतर्गत या प्रशासकीय कार्यालयातील टेबलवरती आता प्लास्टिकच्या बाटल्यांऐवजी अशा प्रकारे तांब्या आणि अ, फुलपात्र्याचे संच दिसू लागलेत. त्याची खरेदी प्रशासनाने केली. केवळ एवढंच नाही तर त्यांच्या हद्दीमध्ये येणाऱ्या सर्व अ, शासकीय, निमशासकीय, कॉर्पोरेट ऑपरे ऑफिसमध्ये सुद्धा आता अशाच प्रकारचे तांबे आणि पेले दिसणार आहेत. आपण पाहू शकतो की असा कुठलाही टेबल नाही की त्या टेबलवरती प्लास्टिकची बाटली तुम्हाला दिसेल. प्रत्येक टेबलवरती तुम्हाला या ठिकाणी असं तांब्या आणि वरती पेला दिसतोय. माझ्यासोबत अ, नगर रोड वडगावशेरी अ, क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त आहेत अ, संजय पोळ सर आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत या अभियानाची सुरुवात कशी केली तुम्ही आणि आता त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय?
नमस्ते. प्रथमतः मी इथं आल्यानंतर मी ज्यावेळेला मी साईटवर जा घ्यायला लागलो तर साईटवर जाताना आमच्या असं लक्षात आलं की आमचे जे सफाई कर्मचारी बंधू भगिनी आहेत तर त्यांच्या इथं बराचसा कचरा साचतो आहे. मग त्याला आम्ही असा विचार केला की हा कचरा आपल्याला कमी कसा करता येईल. तर याच्यात नंतर असं लक्षात आलं की याच्यातला बराचसा जो कचरा आहे तो आपण स्वतः क्रिएट करतो आहे. मग असं काय करावं की बाबा तो आपण इथूनच बंद जर केला तर ते एक छोटी सुरुवात आपण करूयात. त्या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न केला की बाबा आपण ज्यावेळेला मिटिंग होतात, मोठ्या मिटिंग झाल्यानंतर प्रत्येक येणारा जो माणूस आहे तो मिटिंगला आल्यानंतर आपण त्याच्यासमोर पाण्याची बाटली ठेवली जाते. मग पाण्याच्या बाटली ठेवण्याच्या ऐवजी जर आपण तेच आपलं पुणे महानगरपालिकेचं जे पाणी आहे तर खरं तर सगळ्यात चांगलं आहे आणि तेच पाणी जर आपण तांब्या भांड्यामध्ये दिलं तर जेवढं हवं तेवढंच पाण्याचा वापरही होईल आणि त्या पा प्लास्टिकच्या ज्या बाटल्या आहेत तर त्या प्लास्टिकच्या बाटल्यांचा कचरा आपण कमी करू शकू.
दृष्टीने नगर क्षेत्रीय कार्यालयाने उचललेलं हे पाऊल खरं कौतुकास्पद म्हणावं लागेल. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.